चार वर्षीय बालक घरासमोरील अंगणात खेळत असताना त्याची अचानक प्रकृती बिघडल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना तेरा डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास घडली असून सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास चार वर्षीय बालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. हा मृत्यू विषबाधेने झाला असल्याचे मत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मांडले आहे. वेदार्थ राजू नंदनवार, वय चार वर्ष, राहणार चिचोली असे मृतक बालकाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी सकाळच्या सुमारास वेदार्थ घराबाहेरील अंगणात खेळत होता. त्याची अचानक प्रकृती बिघडल्याने वेदार्थच्या आईवडिलांनी त्याला उपचारासाठी लाखांदूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. दवाखान्यात दाखल वेदार्थची प्रकृती बरी वाटत असल्याने आई वडिलांनी वेदार्थला सायंकाळच्या सुमारास घरी ने- घेऊन गेले. दरम्यान सायंकाळी चार वाजताच्या सुमारास पुन्हा वेदार्थची प्रकृती बिघडल्याने त्याला लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. यावेळी वेदार्थच्या आई वडिलांनी त्याला उपचारासाठी ब्रह्मपुरी येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. वेदार्थवर उपचार सुरू असतानाच त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. डॉक्टरांनी वेदार्थचा मृत्यू विषबाधेने झाले असल्याचे सांगितले आहे. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार संतोष चव्हाण करीत आहेत.